बावड्या काय सांगितलं याचं?
वीस हजार.
वीस हजार. खाली काय आहे?
वासरू कालवट.
कालवड आहे का?
हम्म.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे आणि कालवड आहे. आता गाभण आहे का गाय?
गाभण आहे.
गाय गाभण आहे का खाली आहे?
नाही, खाली खाली.
मित्रांनो खाली गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल अशा पद्धती देशी गाय तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणतीस त्रेपन्न छप्पन.
काय किंमत सांगितली?
एकतीस हजार.
एकतीस हजार. फायनल काय होईल?
एकतीस पर्यंत पंधरा आठ दहा दिवसात.
तीस पर्यंत. आठ दहा दिवसात. दूध किती देईल?
दोन्ही पिळायची पाच लिटर दूध आणि
मामा काय सांगितलं गायचं?
एकतीस हजार.
एकतीस हजार. दुधाचं काय?
दुधात पाच लिटर.
पाच लिटरला बांधून आहे. किती दिवस बाकी आहेत?
बांधून मांडी घालून बसायचं पिळाय.
किती दिवस बाकी आहेत?
आठ दहा दिवस.
हात घालून दाखव बरं.
पंधरा दिवसाच्या आत घाला. काय नाही ती पुढे जायची तवा.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची देशी गाय आहे. शांत स्वभावाची.
फार कोणी फार प- मांडी घालून बसायचं.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हा नाही.
मामा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सदतीस चौसष्ट सत्तावन्न.
मित्रांनो देशी गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय किंमत सांगितली मालक?
तीस हजार.
तीस हजार रुपये. फायनल काय होईल?
फायनल होईन एकोणतीस हजार.
गाभण आहेत का दोन्ही पण?
हो हो.
पलीकडलीच काय सांगितलं?
पडली तीस हजार रुपये.
हा, तिचं पण तीस हजार सांगितलं.
तीस.
हा वडा. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या पहिलं कालवडे आहेत. पाहताय, थांबा. तीस तीस हजार सांगितलं का? फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस त्र्याऐंशी सदतीस. नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस त्र्याऐंशी सदतीस.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या कालवडी आहेत. तुम्हाला खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किती दिवसात टाइम आहे?
हे दोन अडीच महिन्याचे आहेत.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. खाली म्हणूनच व्यवहार होईल. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मालकाचा नंबर दिलाय. परत एकदा नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस त्र्याऐंशी सदतीस.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. काय सांगितलं याचं?
तीस हजार.
तीस हजार. फायनल काय होईल?
सत्तावीस हजार.
किती महिन्याची गाभण आहे?
सहा महिने.
सहा महिन्याची गाभण गाय आहे. मित्रांनो कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याहत्तर एकसष्ट झिरो सहा.
गाव कोणतं?
आज.
मित्रांनो ही आज रोजची गाय आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं मालक?
गायचे तीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपास.
फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस सोळा बेचाळीस झिरो एक.
मागणी कशी झाली?
मागणी काय बावीस तेवीस पर्यंत.
मागणी होती.
हा.
दूध किती आहे सध्या?
सध्या दूध नाही, नऊ महिने एक पाच दहा दिवस टाइम आहे.
काय सांगितलं तिचं?
तिचं सांगायला तीस हजार रुपये.
तीस हजार सांगितलं. पहिले याचाची ना?
हा, पहिल्या चार जाते विले नाही का आपण तिला अजून पंधरा तीन आठवडे बाकी.
वेली नाही अजून. किती दिवस बाकी आहे? फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एकसष्ट सतरा त्र्याण्णव.
हा.
काय होईल फायनल?
फायनल त्याचं पंचवीस एक हजारापर्यंत होईल.
मागणी कशी झाली?
बा बावीस चोवीस पर्यंत मागतात.
हा, हिचं काय सांगितलं?
त्याचं तीस हजार रुपये.
हिचं तीस हजार सांगितलं.
हो, ह्याला प प दहा बारा दिवस बाकी, पंधरा दिवस.
किती दिवस बाकी आहेत? दहा बारा दिवस बाकी.
हो.
फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एकसष्ट सतरा त्र्याण्णव.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर दोन्ही एकाच मालकाचे आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या देशी गाय खूप मोठ्या प्रमाणात काष्टी बाजारात येतात. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारचा वार हा शनिवारचा आहे, सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. व्यवहारी हा काही काष्टी बाजारात आलेले आहेत.
हा, काय नाही, ते सोप्यातच सांगायचं.
गाईचं काय सांगितलं? तरी तरी काय सांगितलं?
हा, ते सांगितलं दहा गडीवर, पण यावर आपण यावर तरी व्हायला पाहिजे ना.
दहा हजारात सांगितलं. का बने का खाली आहे?
हा, नाही खाली वर ते आपल्याला लबाड नाही बोलायचं.
खाली आहे बाई. मागणी कितीची झाली?
हा, मागणी अजून झाली नाही.
नाही झाली का? पलीकडली कोणाची आहे?
ती नाही सांगता येत आपण, नाही तर आता ही आपलं आहे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे देशी गाई आहेत. काय सांगितलं बावड्याचं?
सांगाय पंधरा.
पंधरा हजार सांगितलं होय.
हा, पण तेरा चौदा.
फायनल काय होईल? फोन नंबर सांग.
त्र्याण्णव बावीस नव्याण्णव तेहतीस शेहेचाळीस.
गाभण आहे का?
हा, गाभण.
किती महिन्याची आहे?
तीन महिन्याची.
काय सांगितलं मामा?
हो,
किंमत काय सांगितली
चाळीस.
गायची? द्यायची केवढ्याला?
काय तुम्ही देता?
हा, तर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर हे शेतकरी आहेत. पन्नास हजार किंमत सांगता. कोणत्या गावून आले?
आंधळगाव.
आंधळगाव. मागणी कशी झाली?
मागाच्या तीस पस्तीस पर्यंत.
हा, आता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. काय किंमत सांगितली?
सांगा पस्तीस.
पस्तीस हजार सांगितले. फायनल काय होईल? हा,
करू चार पाच हजार कमी.
मागणी कशी झाली?
वीस हजार मागायचे, वीस बावीस ला.
मागत आहेत का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार रेट आहेत बाजारात. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद तीस त्र्याहत्तर.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.